अशोक चव्हाणाजवळ काही मुद्दा राहिला नाही. अशोक चव्हाणाला कोणी सध्या नांदेड जिल्ह्यात विचारत नाही, म्हणून गलोगली फिरण्याची वेळ का आली त्यांनी पहिल्यांदा तपासावं. भारतीय जनता पक्षामध्ये मी पाच वर्ष खासदार होतो. भारतीय जनता पक्षाची निर्णय घ्यायची पद्धत फार वेगळी आहे. आणखी अशोक चव्हाणला ते जिवंत असेपर्यंत कळलं तरी खूप झालं. प्रदेश अध्यक्ष, राज्याचे नेते फडणवीस साहेब, ही एक त्यांची टीम निर्णय घेत असते. माझ्या मुलीनं कुठं काम करावं हा माझ्या मुलीला पूर्ण स्वतंत्र आहे. मी त्यांच्या मुलीसाठी जे जसं चो-, चोरून पक्षात आले किंवा इतर कारणामुळे आले, मी अनेक वेळेस सांगितलं की अशोक चव्हाणांनी खुलासा करावा, त्यांना भाजपमध्ये काय यावं लागलं, काँग्रेसने त्यांना काय कमी केलं होतं. असं असतानाही काँग्रेसला बैमान होऊन एका भीतीपोटी ते भारतीय जनता पक्षात आले. त्यांनी मला बाळकडू पाजवायची गरज नाही. त्याच्यामुळे त्यांनी आपल्या स्वतःपुरतं बघावं. त्यांना विषय बदलायचा होता. एका कुटुंबात सहा तिकीट का दिले हे कोणी विचारू नये. मग एका घरात दोन पक्ष आहेत का? अगोदर आपलं स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी वेगळ्या कारणासाठी आपण का गेलो हे तर अनेक वेळेस सांगितलं की अशोक चव्हाणांनी खुलासा केला पाहिजे की मी काँग्रेसनं मला एवढं दिल्यावरही बेईमानी का केली. त्यांना माहीत नसेल तर मधुकरराव भावे साहेबांचा लेख मी त्यांच्याकडे पाठवतो, त्यांनी वाचावा आणि मग त्याच्यावर आत्मपरीक्षण करावं.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.